ॐ नमो भगवते वासुदेवाय. विशाल वाटणारे हे विश्व कसे विराट पुरुषासमोर वितभर आहे. जे विश्व होते, आहे आणि असेल ते नेहमीच कसे विराट पुरुषांनी वेढलेले असते, हे सर्व सांगितल्यानंतर ब्रह्मदेव पुढे नारद मुनींना सांगतात.
भगवंताचे अंश मात्र संपूर्ण लोक, त्यातील त्रैलोक्य हे भूलोक, भुवर्लोक, स्वर्लोक, यांच्यावर असते महर्लोक, याच्याही वर जन तप सत्यलोक असते. ब्रह्मचर्याचे दीर्घकाल नाही केले पालन, त्या गृहस्थांचे त्रैलोक्य हे निवासस्थान. जे भूलोक, भुवर्लोक, स्वर्लोक हे जाण, आता पाहू स्थान त्रैलोक्यावरचे. ब्रह्मचारी वानप्रस्थी संन्यास्याचे स्थान अनुक्रमे जन तप सत्यलोकी जाण, यातानुक्रमे अमृत क्षेम अभय राहून नित्यनिवास करते. भोग देणारा अविद्यारूपी कर्ममार्ग, मोक्ष देणारा विद्यारूपी उपासना मार्ग, यापैकी मनुष्यक्रमे एक मार्ग, परंतु दोन्हीचा आधार भगवान पुरुषोत्तम.
बुद्धिर्ज्ञानमसम्मोह क्षमा सत्यं दमः शमः सुखं दुःखं भवो भावो भयञ्चाभयमेव च अहिंसा समता तुष्टिस्तपोदानं यशो यशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधाः. माऊलींच्या दृष्टांताशिवाय गीतेचा श्लोक अपूर्ण वाटतो. या श्लोकावर माऊली म्हणतात, प्रकाश आणि कवडसे हे सूर्याची स्तव जैसे, प्रकाश उदयी दिसे तम अस्तुसी. आणि माझे जाणणे नेणणे ते तव भूतांचिया दैवाचे कारणे, म्हणून भूती भावाचिया होणे विषमपणे. यापरी माझिया भावी हे जीवसृष्टी आघवी, गुंतली असे जाणावी पंडुकुमार. भाव अभाव कर्म कारण सर्व भगवंतापासूनच निर्माण झालं आहे. हेच पुढे ब्रह्मदेव नारद मुनींना सांगतात.
भगवंत करती ब्रह्मांड उत्पन्न, पंचमहाभूते 11 इंद्रिये व विराट रूपापासून, तरी ते सर्वतोपरी अलिप्त त्यापासून सूर्या समान. सूर्य सर्वास प्रकाशित करती, तरी सर्वापासून अलिप्त राहती. ऐशीच भगवंताची स्थिती कार्य घडवती प्रकृतीत.
जेव्हा विराट पुरुषाच्या नाभीपासून माझा जन्म होऊन तेव्हा केवळ त्या पुरुषाच्या अंगापासून यज्ञसामग्री झाली मज प्राप्त. मी त्या विराट पुरुषाच्या अंगामधून यज्ञाचे पशु, स्तंभ, कुश हे साधन तसेच यज्ञाच्या उत्तम काळाची कल्पना करून यज्ञाची कल्पना केली. यज्ञसामग्री कोणकोणती ज्याची विराट पुरुषापासून झाली प्राप्ती त्यांच्या नावाची यादी हे ऋषिश्रेष्ठ नारदा सांगतो थोडक्यात. ऋक, यजु, साम, चातुर्होत्र यज्ञाची नावे, मंत्र, दक्षिणा, व्रते देवतांची नावे, यज्ञासाठी आवश्यक जव, तांदूळ अशी धान्ये व आवश्यक पात्रादी वस्तू, श्रद्धा, प्रायश्चित्त, गती, समर्पण, तंत्र, मती, षडरस, पाणी, लोखंड, माती व तूप आदी स्निग्ध पदार्थ, संकल्प व कल्पसूत्र ऐसी यज्ञसामुग्री सर्व विराट पुरुषाच्या अंगापासून एकत्र गोळा केली. या यज्ञसामुग्रीने यज्ञस्वरूप परमात्म्याचे यज्ञाने पूजन करून आराधनेने प्रेरणा मिळवली विश्वनिर्मितीची. त्यानंतर तुझे 9 बांधव प्रजापतींनी आपुले चित्त पूर्ण एकाग्र करून विराट पुरुष जो अंतर्यामी आराधना त्याची केली. हे संपूर्ण जगत आहे स्थिर भगवान नारायणात, स्वतः असून गुणरहित सृष्ट्यारंभी मायेने गुणग्रहण करते. या भगवंताच्या प्रेरणेने कार्य होते माझे विश्वरचने, विश्वाचा संहार घडणे शक्य होते रुद्रास त्यांच्याच अधीन राहून. सत्व रज तम या तिन्ही शक्ती धारण करून भगवंत स्वतः विष्णू रूपाने पालन करतो विश्वाचे. पुत्रा, तू जे विचारले त्याचे उत्तर मी दिले. भगवंतापासून कोणतेच रूप नाही वेगळे, भाव अभाव कार्य किंवा कारण.
हरि ओम तत्सत.